चौथा धडा 1857चा लढा हे बघितलेलं आहे आणि त्या धड्यावरील प्रश्न ज्यांचं विश्लेषण आज मी करणार आहे, कोणते प्रश्न येतात आणि त्या प्रश्नांची पार्श्वभूमी काय आहे ते सगळं आपण बघणार आहोत. NMSच्या पुस्तकात प्रश्न दिलेले आहेत, पण त्यांचं विश्लेषण सुद्धा आपण इथं करणार आहोत, जेणे तुमच्या त्या धड्यावरील रिव्हिजन होणार आहे. तर चला आपण सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, ओडिसात राजांच्या खड्या सैनिकांना काय संबोधलं जायचं? ओडिसात राजांच्या खड्या सैनिकांना काय संबोधलं जायचं? आता बघा, मी तुम्हाला शिकवताना शिकवलं, 1803 मध्ये ओडिसावर कोणी कब्जा केला? ओडिसावर इंग्रजांनी कब्जा केला आणि या ओडिसामध्ये खडे सैनिक होते, ज्यांना राजांनी काय दिली होती? जमीन दिली होती कसायला, तुम्ही शेती करा वर्षभर आणि जेव्हा युद्ध लागेल तेव्हा तुम्ही येऊन जायचं. हे परंपरागत सुरू होतं मध्ययुगीन काळापासून. अशा सैनिकांना काय नाव होता मित्रांनो? पाईक नाव होता, पाईक. ओके, मग यांनी लढा सुरू केला कोणाच्या नेतृत्वात? जगनबंधू बक्षी, जगनबंधू विद्याधर, जगनबंधू बक्षी, बक्षी जगनबंधू यांच्या नेतृत्वात यांनी लढा सुरू केला आणि इंग्रजांनी तो लढा दडपून टाकला आहे ना ओडिसामध्ये. ओके, बरं, पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान 1857च्या लढा अयशस्वी होण्याचे कारण नाही? अयशस्वी होण्याचे कारण नाही म्हणते. लढ्यात सर्वसामान्य नेतृत्व नव्हते, बरोबर आहे, नव्हते. राजे लढ्यांच्या लढ्याला पाठिंबा नव्हता, बरोबर आहे, सगळ्यांचा नव्हता. लढवय्ये जाती धर्मावर आधारित गटागटामध्ये विभागलेले होते, जाती धर्मामध्ये विभागलेले होते नाही. 1857च्या एकमेव असा लढा आहे ज्यामध्ये आपले उठाव करते हे जाती धर्मामध्ये विभागलेले नव्हते, सगळे एकीने एकजुटीने एकाच प्रेरणेने प्रेरित झालेले. आणि प्रेरणा कोणती होती? इंग्रजांना इथून हाकलून लावायचं आहे, उच्चाटन करायचं आहे त्यांचं, राईट. म्हणजे तिसरा वाक्य हा पूर्णपणे चुकीचा आहे. पुढचं वाक्य वाचायची गरजच पडली नाही, कारण तो वाक्य चुकीचा आहे, 100% आपल्याला माहीत असायला पाहिजे. पुढे, दत्तक पुत्राचा वारसा हक्क नामंजूर करून डलहौसीने खालसा केलेली संस्थाने सातारा, नागपूर, झाशी, सातारा, नागपूर, झाशी, अयोध्या हे नाही त्याच्यामध्ये. ओके, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी कोणती पुस्तक लिहिली? मित्रांनो, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी जी पुस्तक लिहिली आहे त्याचं नाव काय आहे? 1857च्या स्वातंत्र्य समर, ही पुस्तक कोणी लिहिली? ही पुस्तक लिहिली आहे वि दा सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर, विनायक दामोदर सावरकर, ज्यांची मित्रमेळा ही संघटना होती. पुढे येणार आहे वि दा सावरकर, सगळं डिटेलमध्ये माहिती मिळणार आहे तुम्हाला. पुढे योग्य जोड्या लावा म्हणते. आता बघा, काल मी पूर्ण चित्रच काढून दिला होता. छोटा नागपूर, वन्य जमातींनी केलेले उठाव, बिहार, ओडिसा, महाराष्ट्र. छोटा नागपूर आणि बिहारला मिळून कोलाम होतं, राईट. फक्त बिहार म्हटलं की संथाळ, इथं कोलाम. ओडिसा म्हटलं की गोंड आणि महाराष्ट्र म्हटलं की भिल, राईट. भिल्ल सोबत अजून कोण होते? रामोशी होते, कोळी होते, बरोबर. कोल्हापूरमध्ये गटकरी होते, कोकणमध्ये फोड सावंत होते. पाठच करून घ्या, कोकणमध्ये फोड सावंत होते. मग याचं उत्तर काय होईल? पहले का है ड, पहले का ड दोन ऑप्शन में दिख रहा है, चौथे में और एक में. और दूसरे का है क, दूसरे का है क, ये भी दोनों ऑप्शन में दिख रहा है. तीसरे का ब, यस, तिसरे का क्या है? ब. म्हणजे पहिला उत्तर हा बरोबर आहे. पुढे, ओडिशात पायकांनी इंग्रजांविरुद्ध केलेल्या उठावाचे नेतृत्व कोणी केले? आता सांगितलं मी, बक्षी जगन बंधू विद्याधर, बक्षी जगनबंधू विद्याधर यांनी केले, राईट. पुढे, यांनी आपल्या रामोसी बांधवांना संघटित करून इंग्रजांविरुद्ध बंड केले. रामोसी बांधव काय सांगितलं होतं काल शिकवताना? पुणे, अहमदनगर, नाशिक, भोर या भागात कोणी उठाव केला? रामोसी बांधवांना एकत्रित करून. पटकन सांगा कोण होता तो व्यक्ती? उमाजी नाईक. कोण होता? उमाजी नाईक यांनी या सगळ्यांना एकत्रित केलं, पण हा पकडण्यात आला आणि 1832 मध्ये पुणे या ठिकाणी उमाजी नाईकला काय देण्यात आली? फाशी देण्यात आली. उमाजी नाईकला 1832 मध्ये पुणे या ठिकाणी फाशी देण्यात आलेली आहे, राईट. पुढचा प्रश्न, खालील विधाने वाचा व योग्य पर्याय निवडा. भारतातील आदिवासी वन्य व वन्य जमातींनी इंग्रज सत्तेला आव्हान दिले, बरोबर दिले. ब्रिटिशांनी त्यांच्या जंगल संपत्तीवर गदा आणली, हक्काची गदा आणली, बरोबर आहे. विधान 1 बरोबर व विधान 2 चूक आहे. दोन्ही विधाने बरोबर आहेत, मात्र विधान 2 हे एकचे कारण नाही. विधान 2 बरोबर, 1 चूक, दोन्ही विधान बरोबर व विधान 2 विधान एकचे कारण आहे. भारतातील आदिवासी जमाती गतीवर कारण त्यांनी जंगल संपत्तीच्या हक्कावर गदा आणलेली होती. तर उत्तर काय येणार आहे? 4 नंबरच्या उत्तर येणार आहे. ओके, पुढे कधी कधी चुकीने काहीतरी स्टेटमेंट, जसं रशियाचे किती काल विभाग आहेत, मी 17 बोललेला व्हिडिओमध्ये, ते 11च आहेत. किती आहेत ते? 11 विभाग आहेत. ओके, चलो उसके बाद 1857च्या उठावाची ठिकाणे व तेथे अग्रभागी असणाऱ्या व्यक्तींच्या नावांच्या जोड्या लावा. आता सर्व महाराष्ट्राबद्दल दिलेलं आहे, चुकीची जोडी ओळखायची आहे. कोल्हापूरला कोण होते रे? चीमा साहेब होते. कोल्हापूरला चीमा साहेब होते. नरगुंदला बाबासाहेबच होते. नरगुंदला बाबासाहेब भावेश होते, बाबासाहेबच होते, राईट. संगमनेरला भागोजी नाईक, बरोबर आहे, राईट. सातपुडा परिसरमध्ये कोण दिला आहे? सातपुडा परिसर रंगोजी बापूजी गुप्त दिलाय, ते चुकीचे आहे. सातपुडामध्ये कोण होते पटकन सांगायचं, एकदम एवढा अभ्यास करायचा की बिलकुल. शंकर सहा, शंकर सहा यांनी सातपुडा प्रदेशात नेतृत्व केलं. तर आता खानदेशमध्ये कोणी केला? पटकन खानदेशमध्ये कजार सिंह, कजार सिंह यांनी नेतृत्व केला, राईट. भारतात शेवटच्या गव्हर्नर जनरल, तर मी काय सांगितलं, 1857च्या उठावानंतर राणीने एक जाहीरनामा काढला, भारताच्या गव्हर्नर जनरलचा पद बदलून व्हाईसरॉयचा पद निर्माण केला आणि भारताच्या शेवटच्या गव्हर्नर जनरल आणि पहिला व्हाईसरॉय कोण झाला? लॉर्ड कॅनिंग. कोण झाला? लॉर्ड कॅनिंग हा झालेला आहे, ऑप्शन नंबर 1. बराकपूर छावणीतली कोणत्या, आता बघा याच्यावर पिक्चर पण बनली आहे. बराकपूर छावणीमध्ये मंगल पांडे यांनी आपल्या अधिकाऱ्यावर गोळी मारली. का मारली? कारण ते काडतूस जे होते त्या काडतूसवर डुकराची आणि गायीची चरबी लावलेली होती आणि जी नवीन बंदूक आली त्याचं नाव काय होता? एनफिल्ड. काय होता? एनफिल्ड नावाची बंदूक होती. खानदेशात कोणाच्या नेतृत्वात उठाव झाला? कजार सिंह. कोणाच्या नेतृत्वात झाला? कजार सिंह. आताच दिलाय मी. MTSC ला विचारलेला प्रश्न आहे बघा, तक्त्यांचे निरीक्षण करून इष्टाच्या जागी योग्य पर्याय निवडा. पायकांचा उठाव, सन आणि नेतृत्व. तर पायकांचा उठाव कोणाच्या नेतृत्वात झाला? बक्षी जगनबंधू विद्याधर यांच्या नेतृत्वात झाला 1817 मध्ये. किंवा झाला 1817 मध्ये. पुढे पायकांचा उठाव पंजाबात झाला नाही, कुठे झाला? ओडिसामध्ये झाला, राईट. इंग्रजांनी पायकांच्या जमिनी काढून घेतल्या, बरोबर. इंग्रजांनी काय केलं, या पायकांना जी जमीन दिलेली होती ती जमीन काय केली त्यांनी? काढून घेतली. म्हणून पायकांनी इंग्रजांविरुद्ध सशस्त्र उठाव केला आणि या उठावाचे नेतृत्व उमाजी नाईक यांनी केले. आता सांगितलं मी कोणी केले? बक्षी जगनबंधू विद्याधर. पाठच करून टाका, बक्षी जगनबंधू विद्याधर यांनी पायकांचे उठाव केले, तर उमाजी नाईकनी रामोशींचे नेतृत्व केलेले आहे. ओके, बरं, सैनिकांच्या उठावा संदर्भातील खाली योग्य अयोग्य वाक्य ओळखा म्हणते. ब्रिटिश सरकारच्या सैन्यात अनेक भारतीय सैनिक होते. होते. आता मूठभर इंग्रज आले, त्यांच्या सैन्यामध्ये भारतीय सैनिक राहणारच आहेत. दुसरा, त्यांना दुजा भावाची वागणूक दिली जात असे. दुजा भाव म्हणजे तू माझा भाऊ नाही, बरोबर आहे, ते दिलं जात होते. त्यांना वागणूक व्यवस्थित नव्हती, त्यांना भत्ते पगार सगळं कमी देण्यात येत होतं. त्यांना वेतन व भत्ते इंग्रजी सैनिकांच्या तुलनेत अल्प होते, बरोबर आहे. इंग्रजी सैनिकांना जास्त पगार होता, यांना कमी होता. त्यामुळे 1806ला वेल्लोर आणि 1824ला बराकपूर छावणीतली उठाव झालेले होते. म्हणजे उत्तर काय सर्व पर्याय योग्य आहेत. भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल व पहिले व्हाईसरॉय कोण? Lord Canning. कोण? Lord Canning, right. 1857च्या लढाचे नेतृत्व कोणाकडे दिले होते? बहादूर शाह जफरकडे दिले होतं. मग जेव्हा नेतृत्व संपला, म्हणजे उठाव संपला, उठाव दडपण्यात आला, त्यानंतर बहादूर शाह जफर यांना कुठे पाठवण्यात आले? सांगा पटकन. रंगून. कुठे पाठवण्यात आले? रंगून या ठिकाणी पाठवण्यात आले. रंगून या ठिकाणी त्यांना पाठवण्यात आलेले आहे. ओके, हा 17वा प्रश्न होता. मला वाटतं इथं जास्त प्रश्न नाही आहे त्या धड्यावर. ओके, तसं बघितलं तर 1857चा उठाव या धड्यावरील सर्व प्रश्न आपण इथं बघितलेले आहे. अजून भरपूर प्रश्न तयार होऊ शकतात, ते प्रश्न तयार करून तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. 1857चा उठावच्या पार्श्वभूमी जर बघितली आपण तर राणीचा जाहीरनामा एक इम्पॉर्टंट पॉईंट, त्याच्यावर प्रश्न येऊ शकतात की राणीचा जाहीरनामा काढल्यानंतर इंग्लंडमध्ये जो पद तयार करण्यात आला, इंग्लंडमध्ये त्या पदाचं नाव काय? इंग्लंडमध्ये कोणता पद तयार करण्यात आला मित्रांनो? भारत मंत्री. कोणता पद तयार करण्यात आला? भारत मंत्री हा पद इंग्लंडमध्ये तयार करण्यात आलेला आहे 1857च्या उठावानंतर. मग राणीने जाहीरनाम्यामध्ये काय काय म्हटलं की आता आम्ही कोणत्याही संस्थानिकाला हात लावणार नाही. दुसरं काय म्हटलं? आम्ही भेदभाव करणार नाही. तिसरं काय म्हटलं? गुणवत्तेनुसार आम्ही नोकरी देऊ. अजून काय बदल केले? सैनिकांची पुनर्रचना केली. पहिले 2ला 1 जो प्रमाण होता, म्हणजे 2 हिंदी सैनिक तर 1 इंग्रज सैनिक, तो प्रमाण त्यांनी बदलला. 5ला 1 जो होता त्याला 2ला 1 केला. पहिले 5 सैनिक हिंदी असायचे तर 1 सैनिक इंग्रज असायचा. नंतर काय केलं? 2ला 1 त्यांनी प्रमाण केलेलं आहे. वरून अजून काय केलं, जिथं गोळे वगैरे बारूद वगैरे ठेवली जायची त्याची जबाबदारी ती भारतीय सैनिकांकडे दिली गेली नाही. वरच्या पदावर भारतीय सैनिकांना प्रमोशन सुद्धा देणं बंद करण्यात आलं. आणि इम्पॉर्टंट धोरणात्मक बदलांमध्ये एक इम्पॉर्टंट बदल तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे, तो बदल म्हणजे कोणता? तर कोणता बदल आहे? फोडा आणि राज्य करा. मग एक प्रश्न तयार होतो की कोणत्या उठावानंतर फोडा आणि राज्य करा ही नीती इंग्रजांनी अवलंबली? तर 1857च्या उठावानंतर फोडा आणि राज्य करा ही नीती इंग्रजांनी अवलंबलेली आहे. उद्या आपण NMMS मध्ये सायन्सच्या पहिला लेसन बघणार आहोत, पहिला धडा विज्ञानाचा. आणि दुसरी गोष्ट इम्पॉर्टंट, मी जे मराठी ग्रामर घेत आहे स्कॉलरशिपसाठी, ती मराठी ग्रामर तुम्हाला NMMS ला आणि 8व्या स्कॉलरशिपला पण कामात येणार आहे. त्यामुळे तुम्ही 7 वाजताचा जो वर्ग असतो स्कॉलरशिपसाठी तो पण अटेंड केला तर तुमच्या मराठी ग्रामर कंप्लीट होणार आहे. कारण मराठी ग्रामरवर स्कॉलरशिपला पण प्रश्न असतात आणि NMMS ला पण प्रश्न असतात, तर दोन्हीमध्ये तुमचं कॉम्बिनेशन मस्तपैकी होणार आहे. बुद्धिमत्ता जो स्कॉलरशिपला आहे तोच थोडीशी कठीण पातळी वाढलेली आहे NMMS ला. तर आपण बुद्धिमत्ता जेव्हा घेऊ तर 5वी आणि 8वीचे विद्यार्थी त्याला अटेंड करू शकतात, 6वी 7वीचे विद्यार्थी त्याला अटेंड करू शकतात. तर परत आपण उद्या भेटूया. बाय बाय, टाटा, अलविदा, वंदे मातरम.